किचनमधील आयुर्वेदिक खजाना या आजच्या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काही लोकांचे व महिलांचे केस गळण्याची समस्या ही फार असते. आज मी त्याच्यावरती आपणाला एक उपाय सांगणार आहे. आपण घरामध्ये शाईचं लोणी काढतो. लोणी काढून झाल्यानंतरनं त्याचं जे हे ताक असतं, हे जे लोणी काढलेलं आहे, ह्या लोणी काढलेल्याचं जे त्या ताक असतं, या मी ताकाचा तुम्हाला सगळ्यात चांगला फायदा सांगणार आहे. काही वेळेला ज्या लोकांचे अतिप्रमाणामध्ये केस गळत असतात त्या लोकांनी हे जे ताक असतं ते ताक लोणी काढलेलंच असावं. हां, लोणी काढलेलं ताक दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये ठेवून एकतर ते कडवट होईल किंवा अति आंबट होईल. असं झाल्यानंतरनं ते ताक डोक्यावरती वतून, हे जे ताक आहे हे ताक काढलेलं लोण्याचं ताक, लोण्याचं ताक पाहिजे. हे जे ताक आहे हे ताक डोक्यावरती वतून दहा ते पंधरा मिनटं डोक्यामध्ये मुरवायचं व नेहमीप्रमाणे कोणत्याही प्रकारचे शॅम्पू न लावता शिकाकाई किंवा रिठा यानं जरी डोकं धुतलं तर आपली केस गळायची लवकरात लवकर बंद होतात. एक वेळ आपण अवश्य वापरून बघा. धन्यवाद.